रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यामध्ये रात्री अवकाळी पावसाने हजेरी लावल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित करण्यात आल्यामुळे रात्री महाड तालुक्यातील अनेक गावे ही अंधारात गेल्याचे चित्र पाहायला मिळाले. रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला होता. त्यानंतर महावितरणने तातडीने कारवाई करत व योग्य ती दखल घेत काम करून जवळपास 5:30 वाजण्याच्या सुमारास विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आला. मात्र जवळपास 4 ते 5 तास रात्री लाईट नसल्यामुळे नागरिकांना रात्र अंधारात काढावी लागली. त्याचबरोबर गरमीमुळे नागरिक हैराण झाले होते. लाईट आल्यानंतर पुन्हा सकाळी विजेचा लपंडाव हा चालूच राहिल्याचे चित्र पाहायला मिळालेले आहे. त्यामुळे महावितरणने योग्य दखल घेऊन तातडीने पावसाच्या आधी विद्युत पुरवठ्याच्या व विद्युत वाहिनीच्या जवळ असलेल्या ज्या झाडांच्या फांद्या व झाडे कापून त्याचबरोबर योग्य ती कारवाई करून दखल घ्यावी अशी मागणी सध्या जोर धरत आहे.
अचानक पाऊस आल्यामुळे रात्री 1 वाजल्यापासून सकाळी 5 वाजेपर्यंत लाईट पूर्णपणे बंद होती आणि परत सकाळी 7 वाजता चालू झाली आणि त्यानंतर सारखं लाईटचं येणं चालू आहे. तर यामुळे आपल्या घरच्या ज्या काही गोष्टी आहेत तर इलेक्ट्रॉनिक, तर त्यांना खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. जे काय फ्रीज वगैरे आहेत ते अचानकपणे बंद पड. काही दिवसामध्ये आपल्या इथे कोकणामध्ये तुम्हाला तर माहितीच आहे, खूप जास्त प्रमाणामध्ये वादळ वारा व पाऊस येतच असतो. तर त्या टायमिंगला कोणतीही दुर्घटना न झाली पाहिजे त्यासाठी MSCBने आधीच झाडं वगैरे जे काय असतील लाईटच्या पोलच्या वायरच्या आजूबाजूला तर ते कटिंग वगैरे करून होणारी हानी आहे तर ते दुर्घटना झाली पाहिजे यासाठी त्यांनी लवकरात लवकर कामं चालू केली पाहिजेत. धन्यवाद.